बोला, आमच्या 2 वेळेस खीर चाललेली आहे, अशी मस्तपैकी 2 वेळेस खीर चाललेली आहे. कशी दिसती मावडी. तर आजची अशी सिच्युएशन आहे की माऊ इथं झोपलेली आहे, कियारा बाहेरच्या साईडला खेळत आहे आणि मी आत्ता घरात बसलोय. आत्ता राजश्री आणि माझी बहीण पुण्यामध्ये गेल्यात, त्यांचं काहीतरी काम होतं. तर राजश्री माऊला आणि चिऊला सोडून गेले इथं. आता हा 4-5 तासाचा प्रश्न आहे, 4-5 तासाचा प्रश्न आहे. 4-5 तासामध्ये आम्हाला सांभाळायचं आहे. आई घरी आहे, परत माझ्या बहिणीच्या 2 मुली आणि एक मुलगा घरी आहे, तनू, जानू आणि साई आणि चिऊ आणि माऊ, एवढे सगळे आम्हाला सांभाळायचे. तर येता येता मस्तपैकी चिकन घेऊन आलो होतो. बिर्याणी करायचा प्लॅन आहे, पण अनफॉर्च्युनेटली बिर्याणी ते आल्यानंतर बनवणार, तर मग त्याच्यानंतरच खायला भेटणार आणि मी 2 वाजता कामाला जाणार. तर माझ्या नशिबी फक्त संध्याकाळी बिर्याणी, आणि संध्याकाळी खाल्ली तर उद्या लगेच गुरुवार, मग ती राहिलेली बिर्याणी खाता येणार नाही, कारण राहिलेली बिर्याणी खाण्यामध्ये जी मजा असती ती कशामध्येच नाही. तर आता ही उठल्यानंतर कळलंच आम्हाला काय सीन आहे. आता तर झोपली ती. आमचा छोटा कलाकार लयच खतरनाक आहे, एकदम एकदम जबरदस्त आहे. त्याच्यामुळं बघू आता उठायचीच वाट बघतोय. आज अशी सिच्युएशन आहे की घरामध्ये फक्त आणि फक्त कालवाच चालू आहे. आई, मी आणि 1 2 3 4 4 अशी आमची मंडळी आहेत. हे 4 आणि आमचं एक आतमध्ये झोपलंय. एक चिकनची भाजी आणि बिर्याणी बनवायचा प्लॅन आहे आणि ते सगळं मुरवान करायला ठेवलेले आहे. आता तुम्हाला दाखवतो फ्रीजमध्ये मस्तपैकी. हे बघा, बिर्याणीसाठी मटेरियल रेडी केलेले. आता दरवेळेस बिर्याणी वगैरे बनवतो मी, चांगली बनते बिर्याणी. तर ह्यावेळेस पण बिर्याणी बनवायचा प्लॅन आहे, पण जोपर्यंत आता राजश्री आणि माझी बहीण येत नाही पुण्यामधून तोपर्यंत ती काय बनवणार नाही. जी छोटी पिलू उठल्यानंतर काय करते काय माहीत. आईला सांभाळायची थोडासा अनुभव आहे, मला तर नाही आहे अनुभव. तर ह्यांची यायचीच वाट बघतोय. बघूयात आता. मी तर आंघोळ पण नाही केलेली, आता ते आल्यानंतरच आंघोळ वगैरे करणार आणि मग कामाला जाणार. बसायसाठी यांची भांडणं, साईची भांडणं, सगळ्यांची भांडणं. आणि आमचं बारकं उठलंय बघा, हे बघा आमचं बारकं उठलंय. होय रे, होय का? ए बाबडो, ए माझा बाबडो, ए बाबडो, ए माझी कोंबडी, ओय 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 ओय, ए माझं बुबडी उठलंय. आमचं एकदम उठलंय, खतरनाक उड्या मारतंय इकडं तिकडं. बोला, आमच्या 2 वेळेस खीर चाललेली आहे, अशी मस्तपैकी 2 वेळेस खीर चाललेली आहे. कशी दिसती मावडी.
चला आता आमची हे तर काय येणार नाही, राजश्री पण येणार नाही आहे आणि माझी बहीण पण येणार नाही आहे. तर आता थोडा वेळ लागणार आहे. तर मी आपला माझ्या कॅब, माझा ऑफिसचा टायमिंग होईल त्या टायमिंगमध्ये निघणार आहे. ते म्हणलेत मला जा, आई जाणार आहे 4 वाजता भाजी विकायला. फायनल झालेलं आहे आमचं. त्यांचं ते बघते ना, आता एवढी सगळी बच्चे कंपनी कशी सांभाळणारी आई तिलाच माहिती. होय आई कशी सांभाळा बघ, आलं बघ, लय खतरनाक आहे आमचा विषय, लय खतरनाक आहे बघा. एवढी बाहेर, एवढी सगळी दोन बाहेर, तिथं त्यातली त्यात आजी एक वेगळीच, बाबा अवघडच काम आहे आमचं, खतरनाक. आता मी जाणार आहे, आता आई एकटीच सांभाळायला यांना. चला मी उरकतो आणि जातो ऑफिसला.
आई नको जाऊ.